आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये येणार आहेत. त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार.
नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वाटण्यासाठी मान्यता आता राज्य सरकारकडून मिळाली आहे. त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ आज या ठिकाणी मिळणार आहे. महाराष्ट्रातील त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता या ठिकाणी समोर आली आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तुमच्या बँकेच्या खात्यावरती आज थोड्याच वेळामध्ये जमा होणार असल्याची आत्ताच मोठी अपडेट मुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. दोन ऑगस्ट रोजी पी एम किसानचे दोन हजार शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आता जमा झालेले होते. अशा शेतकऱ्यांची आतुरता वाढलेली होती की त्या ठिकाणी नमो शेतकरी योजनाचे दोन हजार कधी येतील कधी येतील असं गेले महिनाभरापासून शेतकरी वाट बघत आहेत. कालच यावर मुख्यमंत्री साहेबांनी निर्णय घेतला असून ही बैठक पार पाडली आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट नमो शेतकरी योजनेबद्दल त्यांनी दिलेली आहे. आत्ताच नुकताच नवीन भरलेली कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्याकडून आता मुख्यमंत्री साहेबांनी आता ही ऑर्डर ठिकाणी पोचली आहे. आता त्या ठिकाणी पैसे वाटण्याचे आदेश सुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँकेत दोन हजार रुपये आता सर्वांना मिळणार आहे. आता शेतकरी जोरदार चर्चा करू लागले होते की नमो शेतकरी योजनेचा हप्ता त्या ठिकाणी या आता दोन हजार आणि पी एम किसानचे दोन हजार असं चार हजार त्या ठिकाणी रक्षाबंधनाच्या वेळेला देणार होतं सरकार. त्या ठिकाणी लय बातम्या त्या ठिकाणी पसरवल्या होत होत्या. शेतकऱ्यांना फक्त पी एम किसानचा दोन हजार रुपयाचा हप्ता आला. त्यावर मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा एक महत्त्वाची बैठक घेऊन शेतकऱ्यांना या महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर दिले की नेमकं नमोचा हप्ता आता त्यावेळी का सोडला नाही. बघा, नमो शेतकरी योजनेची वाट जर बघत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. आज नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता सोडण्यासाठी या ठिकाणी आता मुहूर्त लागलाय. आता बघा, शेतकरी काळजीत पडले होते कारण शेतकऱ्यांना रक्षाबंधनाच्या आधीच बरोबर दोन ऑगस्टला त्या ठिकाणी चार बँका सोडणार असं त्या ठिकाणी होती. परंतु तशा प्रकारे एकदम चार हजार बँकेत काय आले नाही, कारण शेतकऱ्यांना फक्त त्या ठिकाणी पी एम किसानचे दोन हजार रुपये बँकेत आले, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा प्रश्न त्या ठिकाणी पडला होता. यावर शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी आज मुख्यमंत्री साहेबांनी आता स्पष्टपणे सांगून टाकले की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता सोडण्यासाठी या ठिकाणी आता मान्यता देण्यात आलेली आहे. फक्त याच जिल्ह्यामध्ये आज पहिल्या टप्प्यामध्ये नमो शेतकरीचे दोन हजार रुपये थोड्याच वेळामध्ये आता या ठिकाणी जमा होणार आहेत. आता बघा, तुम्हाला त्या ठिकाणी रक्षाबंधनाच्या बरोबर पूर्वसंध्येला म्हणजेच दोन ऑगस्टला चार हजार रुपये जमा होणार आहेत.
परंतु आता मुख्यमंत्र्यांनी हे सुद्धा स्पष्ट केले की माफ करा, महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीमध्ये हे पैसे त्यावेळी उपलब्ध नव्हते. त्यात कारण सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेचा रक्षाबंधन निमित्त प्रत्येक लाडक्या बहिणींना ओवाळणी म्हणून त्या ठिकाणी पंधराशे रुपये पाठवायचे होते. त्यामुळे सरकारची तिजोरी पूर्णपणे संपलेली होती असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले. त्यामुळे तातडीने कालच केंद्र सरकारकडून म्हणजेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांच्याकडून काल निधी त्या ठिकाणी मागितले. तिजोरीमध्ये या कालच भेटल्याचं पाहायला असं मिळणार आहे. म्हणून बघा, स्पष्टपणे सांगितलेले आहे की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळण्यासाठी मार्ग आता मोकळा झाल्याच पाहायला मिळत आहे. बघा, आज थोड्या एवढ्या म्हणजेच आज बघा पहिल्या टप्प्यामध्ये तीन दिवसांमध्ये वाटप होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. आता बघा, त्र्याण्णव लाख शेतकरी लाभार्थी आहेत, पी एम किसानला लाभार्थी आहेत, फक्त त्यांनाच नमो शेतकरी योजनेचे थोड्याच वेळामध्ये त्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपये सरकारच्या माध्यमातून सोडले जाणार आहेत. उरलेल्या बारा जिल्ह्यांमध्ये पुढील आठवड्यामध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहेत आणि त्यानंतर शेवटचे उरलेले बारा जिल्हे आहेत तर ते त्यानंतरच्या पंधरा दिवसांनी हे पैसे जमा होणार आहेत. कारण आपल्या राज्यामध्ये टोटल छत्तीस जिल्हे आहेत, तुम्हाला पण माहीत आहेत. प्रत्येक आठवड्याला टप्प्याटप्प्याने बारा जिल्ह्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून म्हणजेच त्या ठिकाणी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून आता एका दिवसाला त्या ठिकाणी छत्तीस लाख लाडक्या त्या ठिकाणी बहिणी आहेत. आपले लाडके शेतकरी त्यांच्या खात्यावरती पैसे जात असतात, त्यामुळे डी बी टीच्या माध्यमातून हे ट्रान्सफर पैसे होते असल्यामुळे फक्त ह्या जिल्ह्यामध्ये तर एक दिवशी आता बारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पैशाचं वितरण होणार असल्याची मोठी माहिती आता समोर येत आहे. बघा, आता सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. प्रत्येक आठवड्याला बारा जिल्हे या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. ही महत्त्वाची अपडेट शेतकऱ्यांसाठी आहे. तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये सोडले जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही आधी जर नमो शेतकरी योजनेचे सहा हप्ते तुमच्या बँकेच्या खात्यावरती आतापर्यंत घेतलेले असतील तर तुम्ही आता या ठिकाणी सातवा हप्ता या ठिकाणी आता तुम्ही वाट बघत असाल तर कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये हा सातवा हप्ता या ठिकाणी जमा होतोय तुम्ही नक्की बघायचं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आज त्या ठिकाणी अनेक बँका आहेत, तर कोणकोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये ह्या सातव्या हप्ता या ठिकाणी जमा होतोय पाहूया. परंतु शेतकरी मित्रांनो, आज त्या ठिकाणी अनेक बँकांमध्ये हे पैसे येणार नाहीत, फक्त याच महत्त्वाच्या बँकांमध्ये सरकारने पैसे पाठवलेले आहेत हे असे सांगितलेले आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जो शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यात मिळाला तर त्यामध्ये काय झाले, अनेक बँकांचा सर्व्हर डाऊन होतात, बँकेच्या स्वतःच्या I F S code नव्हता. शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी खेडेपाड्यामध्ये छोट्याशा बँकेत खातं खोललं होतं, त्यामुळे त्या ठिकाणी फक्त खबरदारी म्हणून आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कोणत्याही बँकेत अडकू नये म्हणून फक्त याच बँकांना प्राधान्य या ठिकाणी देणार असल्याचं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. बाकी बँकांमध्ये प्रॉब्लेम असल्याने त्या बँका सरकारच्या माध्यमातून रद्द करण्यात आल्याचं या ठिकाणी सांगण्यात आले आहे. त्याचं कारण असं की बँकेचं खाते उघडलेले ज्या बँका खेड्यापाड्यात आहे त्यांच्या स्वतःचा I F S C code पण नाही आणि अशा बँकांमध्ये खाते उघडले असल्याने आता त्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे. कारण नमो शेतकरी योजनेचा त्या ठिकाणी मागचा हप्ता सर्व शेतकऱ्यांना मिळालेला नव्हता, त्यामुळे खबरदारी म्हणून सरकारने फक्त याच बँकांमध्ये पैसे देण्याचं ठरवले. नमो शेतकरी योजनेचा आता सरकारने तिकडून आता हप्ता जे आहे तर ते सोडला तर ते बँकांमध्ये त्या ठिकाणी काहीतरी दोष आढळला आहे, त्यामुळे सरकारने फक्त या बँका यासाठी निवडलेल्या आहेत. आता बघा, तुम्हाला कोणकोणत्या दहा बँकांमध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यांमध्ये या ठिकाणी सोडले जाणार आहेत. बघा, हे तुम्हाला सांगणार आहे, जर पी एम किसानचे दोन हजार रुपये तुम्ही त्या बँकांमध्ये घेतले असतील तर नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये त्या बँकांमध्ये येण्यासाठी प्रॉब्लेम असणार आहे. कारण त्या ठिकाणी महत्त्वाची ही कामेसुद्धा सरकारने तुम्हाला मागच्या वेळी करायला सांगितले होते. कारण राज्य सरकारचे नियम वेगळे असतात आणि पी एम किसानचे म्हणजे केंद्राचे नियम वेगळे असतात. त्यामुळे आता हा हप्ता सोडताना महत्त्वाची कामेसुद्धा त्या ठिकाणी करायला सांगितले होती, तुम्ही ती केलीसुद्धा असणार आहे. ते म्हणजे फार्मर I D काढलेला असला पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आधार कार्ड बँकेला लिंक केले का हे चेक करायचं आहे. खात्यावरती आता या ठिकाणी आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता सोडण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता अनेक शेतकऱ्यांना मिळाला नाही. त्याचं कारण म्हणजे आता मागच्या वेळी सुद्धा अपात्र यादी लावली होती आणि त्यापेक्षा जास्त चेकिंग करून आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता सोडण्यासाठी सुद्धा या ठिकाणी अपात्र यादी जाहीर करण्यात आली आहे. सरकारच्या माध्यमातून फक्त बारा जिल्ह्यांमध्ये यांची नोंद ठेवली जाणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना बँकेचं खातं या दहा बँकेत उघडले त्यांनाच या ठिकाणी बारा जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन रुपये थोड्याच वेळामध्ये या बँकेत येणार आहेत. दोन रुपये म्हणजेच दोन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. माध्यमातून दोन हजार रुपये कोणकोणत्या बँकांमध्ये मिळणार आहेत, जमा होणार आहेत, चला आपण पुढे पाहूया. त्या अगोदर या योजनेसाठी सरकारने ठराविक शेतकऱ्यांना या ठिकाणी पात्र केलेले आहे. आता बघा, या ठिकाणी सांगितले पी एम किसानचे दोन हजार रुपये ज्या शेतकऱ्यांना मिळालेले आहेत त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. म्हणजेच तुम्ही जर पी एम किसानच्या योजनेला लाभार्थी असाल तर पी एम किसानच्या आत्तापर्यंतच्या त्या ठिकाणी तुम्हाला वीस हप्ते घेतले असतील तरच तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, कारण नमो शेतकरी योजनेसाठी आणि पी एम किसान योजनेसाठी त्या ठिकाणी तुम्हाला आता ते हप्ता मिळणार असेल तरच हा हप्ता या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. आता बघा, तुम्हाला माहीतच असेल, सरकारने सांगितले की चार महिन्यातून एकदा दोन हजार रुपये प्रत्येक राज्याचे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती येतील आणि केंद्राचे चार महिन्यातून एकदा दोन हजार रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती येईल. परंतु काय झाले, आता सरकारच्या माध्यमातून ज्यावेळी चौकशी करण्यात आली त्यावेळी आता चुकीच्या मार्गाने देखील अनेक शेतकरी हप्ता घेत असल्याचं सरकारला आढळले. त्यामुळे हे चार प्रकारचे शेतकरी सोडून बाकीच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी हप्ता आता देण्यात आलेला आहे. कारण ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढले त्या शेतकऱ्यांना हप्ता या ठिकाणी आता जमा करण्यात येणार आहे. परंतु चुकीच्या मार्गाने जर तुम्ही फार्मर I D card काढलं नसेल तर अशा शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून आता वगळण्यात आलेले आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पिवळं व केशरी रेशन कार्ड काढले फक्त त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही पिवळं व रे केशरी रेशन कार्ड काढलेलं आहे का हे ध्यानात ठेवा, लक्षपूर्वक बघा. आता या ठिकाणी महत्त्वाचं दहा बँका कोणकोणत्या निवडल्या आहेत ते तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी सोडण्यात आलेला आहे तो ते सुद्धा मी सांगते. बघा, कारण आता त्या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता अनेक बँकांमध्ये आलेला आहे, परंतु असे बँका आहेत ज्यामध्ये कोणताही हप्ता असा आलेलाच नाही. I C I C bank बघा, यामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचं त्या ठिकाणी आता सहा हप्ते जर तुम्ही घेतले असतील तर तुम्हाला पुढचा हप्ता मिळणार आहे. आता त्या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता अनेक बँकांमध्ये आलेला नव्हता, त्यामुळे खबरदारी म्हणून नवीन बँकेचा यामध्ये समावेश केला आहे. बघा, पहिली बँक सांगण्यात आल्या आहे I C I bank. बघा, यामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे त्या ठिकाणी आता सहा हप्ते जर तुमची जर प्रतीक्षा करत असाल तर I C I या बँकांमध्ये तुम्हाला या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची पुढची बँक सांगण्यात आली आहे ॲक्सिस बँक. ॲक्सिस बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेसाठी आता तुम्ही पात्र ठरत आहात, त्या ठिकाणी आता सोडला जाणार आहे. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आले आहे इंडियन बँक. बघा, इंडियन बँकमध्ये जर शेतकरी मित्रांनो तुमचं खातं खोललं असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता सोडला जाणार आहे. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे कोटक महिंद्रा बँक. बघा, ही त्या ठिकाणी खाजगी बँक आहे, परंतु यामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी खातं उघडले, आधार कार्ड बँक लिंक केले, फार्मर I D काढले आहे. त्यामुळे या बँकांमध्ये नमूद केलेली शेतकरी योजनेचा सातवा हप्ता सोडण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आता बघा, त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली आहे H D F C bank सर्वात मोठी खाजगी बँक आहे, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी यामध्ये खातं खोलले. तुम्ही पण यामध्ये खातं खोललं असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तुम्हाला सुद्धा नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता या बँकेमध्ये जमा होणार आहे. तुमचे बँक यामध्ये आहे का बघा. तुमचे बँक यामध्ये असेल तर तुम्हाला लाभ भेटणार आहे, कारण सरकारने फक्त या ठराविकच बँकांमध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता सोडलेला आहे. आता बघा, शेतकऱ्यांनी यामध्ये खातं उघडून ठेवले ती म्हणजे बँक ऑफ बडोदा. बघा, केंद्र सरकारची ही सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक आहे, त्यामुळे यामध्ये जर तुमचं खाते असेल तर तुम्हाला सुद्धा हा हप्ता त्या ठिकाणी जमा होणार असलेला दिसणार आहे. परत आहे पंजाब नॅशनल बँक. बघा, या सर्व नवीन बँका यासाठी निवडल्या आहेत जेणेकरून त्या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा हप्ता अडकू नये, व्यवस्थित शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यापर्यंत पोहोचावा असं असा आदेश वरूनच आलेला आहे. आता बघा, या बँकेत जर तुमचं खातं खोललं असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आता जमा करण्यात येणार आहे. ती म्हणजे बँक ऑफ इंडिया. बघा, बँक ऑफ इंडियामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी खातं खोललेलं आणि त्यांनी आधार कार्ड बँकेला जोडलेलं आहे अशा खात्यावरती आता या बँकांमध्ये हा हप्ता येणार आहे असं सांगितलेले आहे. त्यानंतर पुढची बँक आहे, जवळपास पन्नास टक्केच्या वरती शेतकऱ्यांनी खातं खोललेले आहे म्हणजे महाराष्ट्र बँक. तुमचं जर महाराष्ट्र बँकेत खातं असेल तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा लाभ भेटणार आहे. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे मोठी सरकारी बँक म्हणून ओळखली जाते, ज्याला आपण ए सी बी आय म्हणून ओळखली जाऊ शकते. परत आहे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता त्याला ठिकाणी मंजुरी करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे सर्वात महत्त्वाची पोस्ट पेमेंट बँक. या बँकेत सुद्धा जास्त शेतकऱ्यांनी खातं खोलले, तुम्हाला सुद्धा नमो शेतकरी योजनेचा या ठिकाणी हप्ता येणार आहे. आपण कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये सर्वात पहिल्यांदा नमो शेतकरी योजनेचे पैसे बँकेच्या खात्यावरती येणार आहेत? आता बघा, या ठिकाणी पहिला जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे परभणी जिल्हा, दोन नंबरचा अकोला, तीन नंबरचा जालना, चार नंबरचा बीड, पाच नंबरचा बुलढाणा, सहा नंबरचा छत्रपती संभाजीनगर, सात नंबरचा नांदेड, आठ नंबरचा अकोला, नऊ नंबरचा नंदुरबार, दहा नंबरचा ती म्हणजे सिंधुदुर्ग, त्यानंतर अकरावा आहे रायगड आणि बारावा आहे रत्नागिरी. या जिल्ह्यांमध्ये पहिल्यांदा नमो शेतकरी योजनेचे पैसे या ठिकाणी येणार आहेत आणि याची शक्यतासुद्धा वर्तवली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.